मित्रांनो, राजकारण म्हणजे केवळ निवडणूक, प्रचार आणि सत्ता नसते. राजकारण म्हणजे भावनांचं, वास्तवाचं आणि शब्दांचं रणांगण असतं. आणि हे रणांगण सध्या पुन्हा एकदा तापलंय एका वाक्यामुळं. आम्ही काय गोट्या खेळायला आलो आहोत का? हे वाक्य ऐकायला साधं आहे, पण ज्या व्यक्तीकडून ते आलं ती व्यक्ती म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा अनंतराव पवार. त्यांचा आवाज म्हणजे थेटपणा, त्यांची वाणी म्हणजे प्रशासनाचा आवाज. पण यावेळी त्यांचा तोच थेटपणा पुन्हा चर्चेत आला, समाज माध्यमांवर, व्हॉट्सअप ग्रुपवर आणि गावागावातल्या चौकात. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या मराठवाड्याचं नशीब काही बदलत नाही. एकीकडे दुष्काळ तर दुसरीकडे पूर. यावर्षी पावसानं अशी हद्द ओलांडली की शेतं धुतली गेली, बियाणं वाहून गेलं, जनावरांच्या चाऱ्याचं संकट निर्माण झालं. गावोगाव शेतकऱ्यांनी हात जोडले, सरकार काहीतरी करा असं शेतकऱ्यांनी सांगितलं. त्याच वेळेस अजित पवार हे धाराशिव जिल्ह्यात गेले. त्यांची सासरवाडी सुद्धा तीच आहे. पूरग्रस्त भागात पाहणी केली, शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि तिथंच सुरू झाला तो प्रसंग. एका शेतकऱ्यानं हात जोडून विचारलं, साहेब कर्जमाफी करा ना, आम्ही पुरामुळं सगळं गमावलंय. अजितदादांनी तडक उत्तर दिलं, आम्ही काय गोट्या खेळायला आलो आहोत का? सकाळपासून दौरे करत आहोत, जे काम करतोय त्यालाच मारा. त्यांचा आवाज उंचावला, चेहरा गंभीर झाला आणि उपस्थित लोकही थोडे दचकले. आणि बस एवढं झालं आणि सोशल मीडियानं त्या क्षणाला कैद केलं. सोशल मीडियावरती हा क्षण सगळीकडे व्हायरल झाला. ते एका व्हिडिओनं महाराष्ट्रभर गोंधळ घातला. अनेकांच्या मोबाईलवरती ती व्हिडिओ गेली. कोण म्हणाले अजितदादा पवार अहंकारी झाले, तर काही लोक म्हणाले होय दादा खरंच बोलले. लोकांच्या प्रतिक्रिया दोन टोकांवर होत्या. एक वर्ग म्हणाला शेतकऱ्यांशी असं बोलणं शोभत नाही. दुसरा वर्ग म्हणाला दादा जसे आहेत तसे स्पष्ट आणि काम करणारे. पण एक गोष्ट मात्र सगळ्यांनी मान्य केली, अजित पवार यांचा स्पष्ट वक्तेपणा म्हणजे त्यांची ओळख आहे. त्यांना पॉलिश केलेली वाक्य बोलता येत नाही, जे वाटतं ते तोंडातून बाहेर येतं. मित्रांनो, त्या शेतकऱ्याच्या मनात काय चाललं असेल याचाही विचार करायला हवा. पुरानं सगळं वाहून गेलंय, बँकेचे हप्ते बाकी आहेत, घरात मुलं उपाशी आहेत, मुलांची फी भरायला पैसे नाहीत आणि सरकारकडून फक्त आश्वासन. त्याच अवस्थेत एखादा शेतकरी जर कर्जमाफीची मागणी करत असेल तर ती केवळ मागणी नसते मित्रांनो, तर ती त्याच्या जगण्याचा हक्क असतो, ती त्याच्या जगण्याची लढाई असते. अजित पवारांनी रागानं उत्तर दिलं, पण त्यांचं वक्तव्य पूर्ण ऐकलं तर लक्षात येतं. ते म्हणाले, जो काम करतो ना त्यालाच मारा. म्हणजेच राज्य चालवणाऱ्यांनी हतबलता ते व्यक्त करत होते, कारण खिशात पैसे नाहीत आणि अपेक्षा मात्र आकाशा एवढ्या. त्यांनी अगदी खरं सांगितलं, सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. हे वाक्य साधं आहे, पण त्यात राज्याच्या अर्थव्यवस्थेचं सत्य दडलंय. सध्याचं सरकार म्हणजे त्रिसत्ता युती, Eknath shinde, devendra fadnavis आणि अजित पवार या तिघांमध्ये समन्वय ठेवणं म्हणजे जादूची कांडी. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या पंचनाम्याची प्रक्रिया सुरू आहे आणि अजित पवारांनी जाहीर सभेत सांगितलंय, नुकसान भरपाई योग्य दिली जाईल, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. पण मित्रांनो, जाहीर सभेतील आश्वासन आणि प्रत्यक्ष बँक खात्यात जमा होणारा पैसा यात फरक असतो. तो फरकच लोकांच्या रागांचं कारण आहे. राज्याचं प्रशासन म्हणजे हजारो कागद, मंजुरी, नियम आणि फाईल्स.
ते फक्त भाषणानं चालत नाही. मित्रांनो, अजित पवार हे त्या वास्तवाचा अनुभव घेतलेला माणूस आहे. आता जरा मागं फिरूया. अजित पवार म्हणजे कामसू, हट्टी आणि शिस्तप्रिय नेते. त्यांना आर्थिक बेशिस्त अजिबात सहन होत नाही. जिथं अनियमितता दिसते तिथे ते तडकाफडकी प्रतिक्रिया देतात. बारामती बाजार समितीतही त्यांनी एकदा व्यवस्थापकाला फटकारलं होतं, मार्केट कमिटी काय तुझ्या बापाची आहे का, असं म्हणत त्याला तुरुंगात टाकण्याची धमकी दिली. हा अजितदादांचा स्वभाव आहे. उभ्या महाराष्ट्राला अजितदादांचा स्वभाव माहिती आहे. ते जसे बोलतात तसेच करतात. पण प्रश्न हा आहे, अशा कडक स्वभावानं लोकांना सन्मान मिळतो की भीती निर्माण होते? आज काय बदलला? आजची परिस्थिती जर महाराष्ट्राची पाहिली तर आजचा काय पूर्णपणे बदललेला पाहायला मिळतो. पूर्वी एखादा नेता गावात काय बोलला हे मर्यादित लोकांपर्यंत राहायचं, पण आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईलला कॅमेरा आहे आणि हा कॅमेरा प्रत्येकाच्या हातात असल्यानं आज सोशल मीडिया म्हणजे स्फोटक झाला. अजित पवारांचं एक वाक्य, एक व्हिडिओ आणि पुढच्या मिनिटात तो व्हिडिओ राज्यभर व्हायरल होतो, राज्यभरामध्ये ट्रेंडिंगला येतो. काही लोक मुद्दाम असे व्हिडिओ एडिट करून अपलोड करतात, ज्यामुळे नेत्यांची प्रतिमा नकारात्मक दाखवता येते. म्हणूनच पवारांच्या पक्षाने आता विचार करायलाच हवा, हे व्हायरल व्हिडिओ कोण टाकतंय आणि का? कारण प्रत्येक वेळेस रागावणं, झापणं यातून नेता लोकांचा राहतो का भयाचा होतो, हेही महत्त्वाचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका दारात आहेत. शिंदे सेना, भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे तीन स्तंभ एकत्र आहेत, पण एकमेकांवरचा विश्वास अजूनही धुसर आहे. अशावेळी अजित पवारांची प्रत्येक कृती, प्रत्येक शब्द राजकीय अर्थानं तोलून मोलून मोजला जातो. काही राजकीय निरीक्षक म्हणतात, अजित पवार अजूनही आपल्या जुन्या पक्षाच्या स्टाईलमध्ये आहेत. त्यांना सत्ता हवी आहे, पण शिस्त त्याहून महत्त्वाची वाटते. या सगळ्या गोंधळात खरी गोष्ट विसरली जात आहे, ती म्हणजे या महाराष्ट्रातला शेतकरी, इथला कष्टकरी, ज्याच्या घरात चूल पेटत नाही, ज्याच्या घरात खायला अन्न नाही, ज्याचं पीक वाहून गेलंय, त्याच्यासाठी कोणतीही सत्ता उपयोगाची नाही जोपर्यंत त्याला प्रत्यक्ष मदत मिळत नाही. शेतकऱ्यांना आता भाषण नको आहे, त्यांना थोडा दिलासा हवा. त्यांच्या घरातले आवाज शांत आहेत, पण मनात वादळ आहे. अजित पवारांचं वाक्य त्यांना लागलं, पण कदाचित त्यांचं मूळ कारण सरकारचं अपयश आणि लोकांचा संताप हेच आहे. प्रश्न असा आहे, अजित पवार वाईट आहेत का? तर उत्तर येतं नाही. त्यांच्या डोळ्यांसमोर आकडे आहेत, भावनांपेक्षा आकडे, आणि हाच त्यांचा दोष आणि गुण दोन्ही आहे. राजकारणात काही लोक हृदयानं चालतात, काही बुद्धीनं. अजित पवार हे दुसऱ्या गटातले आहेत. ते सांगतात पैसे हवेत तर त्याचं गणित बसायला हवं, पण हेच गणित लोकांना अमानवी वाटतं, कारण त्यात भावनांना जागा नाही. आता पाहूया पुढं नेमकं काय होतं. पंचनाम्याचं काम सुरू आहे, पण लोकांच्या मनात अजूनही प्रश्न आहे, खरंच सरकार आमच्यासोबत आहेत का? राजकीय पातळीवर विरोधक या घटनेचा फायदा घेतील, शेतकऱ्यांचा अपमान झाला असं सांगत प्रचारात वापर केला जाईल, माध्यमाला त्याला तिखट फोडतील आणि जनता ती पुन्हा एकदा विचारात पडेल, आम्ही काय गोट्या खेळायला आलो आहोत का? हे वाक्य केवळ रागातून आलेलं नाही, ते राज्याच्या वास्तव्याचं प्रतीक आहे. राज्यकर्त्यांवरचा ताण, अर्थसंकल्पाचं ओझं आणि लोकांच्या अपेक्षा या सगळ्याचा मिलाप म्हणजे अजित पवारांचं ते एक वाक्य. पण राजकारणात शब्द म्हणजे शस्त्र, ते वापरताना सावधगिरी हवी. शब्दांचं शस्त्र वापरताना काळजी हवी, कारण शब्द जसे बोलले जातात तसेच लोकांच्या मनात कोरले सुद्धा जातात. अजितदादा पवार आज एक प्रभावी नेते आहेत. त्यांचं काम करण्याचं तत्व वेगळं आहे, पण काय बदलतोय आणि आता संवेदनशीलतेची गरज जास्त आहे. शेतकऱ्यांचं दुःख केवळ आकड्यांनी नाही तर सहानुभूतीनं कमी होतं. राज्यकर्त्यांनी हे लक्षात ठेवायला हवं आणि लोकांनी हे समजून घ्यायला हवं. नेतेही शेवटा माणूसच असतो, पण सत्ता ही भावना नाही, जबाबदारी. ही होती आजची कथा, एका वाक्याची, एका नेत्याची आणि एका राज्याची. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अजित पवारांचं हे वक्तव्य त्यांच्या राजकीय भविष्यात काय परिणाम घडवू शकतं. अशा प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.